उतरवलं मी तुझं ओझ माझ्या माथ्यावरच. एक तर तुझ्या अस्तित्वाची प्रचिती दे, नाहीतर माझी ही निरुपयोगी काया तरी झडून जाऊ दे त्या इंद्रायणीच्या डोहाकाठी.
आहे तर मग मोस्टली माझ्या एजच्या मुली ते असं काहीतरी के पॉप डिमन हंटर्स, ॲनिमे हेच काहीतरी बघत असतात, पण यांना कोणाला माहीत नाहीये. जेव्हा मी त्यांना काहीतरी सांगायचा प्रयत्न करते तेव्हा एस्पेशली माझा चुलत भाऊ तो म्हणतो, ह्याच्यामध्ये काही काहीच नाही एज्युकेशन, हे फक्त काहीतरीच आहे.
हा.
पण ऍक्च्युली काही टीचर्स म्हणतात की मुलांना हे असे फिल्म्स नाही दाखवायचे, कारण की त्यात काही शिकवण नसतं.
हा. हा.
पण या ज्या अशा फिल्म्स आहे ना, लाईक सरसेनापती हंबीरराव, प्रवीण तरडेंची, हे अभंग तुकाराम, हे दाखवायला पाहिजे मुलांना.
हो. हो. वा वा वा.
जनरेशन ना ए आय मध्ये इतकी गुंतलेली आहे, पुस्तकां मात्र पुस्तकांपर्यंतच इतिहास हा राहतो. सो माझी अशी इच्छा आहे की तुम्ही हे पी आर वगैरे करताच आहात, पण मला वाटतं शाळेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही जर प्रसार कराल आणि थोडंफार दाखवाल तर.
हो. नक्कीच, आमचा प्रयत्न चालू आहे.
मी माझ्या नातीमुळं हा सिनेमा बघायला आली.
वा वा.
म्हणजे इतका सुंदर सिनेमा आहे, कारण की लहान मुलांनाही काही संस्कारच नाही येतो. आता सारखे मुलं मोबाईल बघतात. माझी नात अजिबात मोबाईल बघत नाही, म्हणजे तिची आईच पाठवते सिनेमा बघायला आणि ती संत सखू बघते, गाथा नवनाथांची, ज्ञानेश्वर माऊली, सगळं हे कळतं तिला.
वा वा.
हिच्यामुळे मी आले. सिनेमा खूप छान आहे.
धन्यवाद.
जातो तेथे तू माझा सांगाती.